जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा सर, मी तुमची रील बघितली. जो पाऊस आल्यानंतर आहे सर, त्याची व्याप्ती कशी राहील आणि तो भाग कसा कसा घेत राहील सर.
हम्म हम्म
आणि दुसरे तुम्ही असं म्हटले रीलमध्ये की तुम्ही पिकांना पाणी दिलं तरी सुरू केलं तरी चालतं.
नक्कीच. हम्म हम्म.
तर नक्कीच म्हणजे काय नक्की काय अंदाज आहे सर? म्हणजे शेतकरी आता संभ्रमात पडलेले आहेत आणि पाऊस कधी येणार याबाबत माहिती द्यावी सर.
हॅलो. नक्कीच काय आहे, परिस्थिती अशी आहे बघा, पश्चिम महाराष्ट्रासाठी हा अंदाज होता स्पेशली त्या रीलमध्ये, की जवळपास आपण जर पाहिलंय की या भागांमध्ये पाऊस आगमन करतो सुद्धा आहे, पण काही ठिकाणी असमाधानकारक पडतोय आणि ह्यावेळी त्यांना तो समाधानकारक पडणार सुद्धा आहे. ठीक आहे, पण ह्या भागांना ज्यांना सातत्यानं सोडत जातोय किंवा त्यांना लवकर घेतलं जात नाही अशा भागांना काय होतंय, आपण काय करतोय, पाणी बंद करतोय. काय काय भागांत थोडंफार पाणी आहे द्यायला, तर हे पाणी बंद ठेवणं हे खडकाळ जमिनी किंवा लवकर वापसा होणारे जे काही भाग असतील या भागांसाठी ते चिंता शकतात. त्यामुळे त्यांनी काय करायचंय, 10-11 जो काही पाऊस सुरू होतो तो मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, सांगली सोलापूरच्या भागांमध्ये आज उद्या सुद्धा तिथे काही ठिकाणी तो पाऊस पडणारच आहे. पण ह्या भागांना लवकर न घेत नसल्यामुळे पाण्याचं जे काही त्यांचं चालू असतं यांना थांबवून जे काही सल्ला असतो हा चुकीचा ठरतोय. यांचं काम जे आहे, यांचं जे काही नियोजन असतं हे त्यांना करू देत राहा, कारण की पाऊस येईपर्यंत यांनी पाणी देत राहायचं आहे, जेणेकरून यांच्या भागामध्ये पावसाच्या भरोश्यावरती किंवा त्याच्या वेळेनंतर तो पडणारच आहे, पण वेळेच्या अवधीच हे काम बंद ठेवणं हे चुकीच राहणार आहे. त्यामुळे तो अंदाज आपण त्यांना तसा दिला होता.
हो सर.
आणि पावसाची काही पद्धत ती त्यांच्या पद्धतीने तो चांगला बरसणार सुद्धा आहे आणि 9-10 तारखेपासून याची सुरुवात देखील होते आहे. आणि 9-10 ते आहे अगोदर तुम्हाला मागे एक रील सांगितली होती बघा मी की 4-5 तारखेला सुद्धा वातावरणाचा, स्थानिक वातावरणाचा जे काही परिणाम आहे तो सोलापूर, सांगलीच्या दक्षिणेकडे भागांमध्ये, निलंगा पट्ट्यामध्ये, परभणी बीडमध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये त्याचे पडसाद उमटणार आहेत ह्या 2-4 दिवसामध्ये सुद्धा. आणि एकंदरीत हा पाऊस धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिक क्षेत्र, पुणे, सांगली, सातारा, अहिल्यादेवीनगर परिसर आणि छत्रपती संभाजीनगर या भागांना सुरुवातीला तो जोर पकडत नाहीये. तो जोर ज्यावेळेस पाऊस उघडायचा असतो त्याच्या 2-3 दिवस अगोदर. तर अशा भागांनी काय करायचंय की तोपर्यंत म्हणजे आता 10 ते 17 पर्यंत ह्या पावसाचा जोर सांगितलेला आहे, तर यांनी कमीत कमी 12-13 तारखेपर्यंत आपलं जे काही हळू मोठ्याने जे काही पाणी देण्याची पद्धत चालू आहे तीही चालूच ठेवायची आहे. आणि मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी पाण्याची लयच गरज असलेल्या खडकाळ भागांना तिथेच पाणी द्या, अन्यथा पाणी द्यायची काही गरज पडणार तुम्हाला नाहीये. मग मराठवाड्यातले सर्व जिल्ह्याच्या मध्ये आले आणि विदर्भाचे सुद्धा सर्व आले, कारण की 10 आणि 11च्या वातावरण सुरू होते 9 तारखेपासून, ते 10-11 तारखेला प्रभावित होते. पुन्हा एक दिवस 11-12ला काही ठिकाणी कमी होते आणि 14, 15, 16 आणि 17 या ऑगस्ट कालखंडामध्ये मराठवाड्यातले सर्व जिल्हे आहेत आणि जास्त पावसाच्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती जी काय आहे मराठवाड्यात ही विदर्भाची, पुन्हा एकदा काही ठिकाणी पाणी साचणं, पिकांचं थोडंफार नासाडीपणा करणं हे चालणारच आहे. आणि पावसाचे एक टप्पा नाही, दोन टप्पे आहेत. पहिला टप्पा जो आहे तो 9-10 तारखेपासून,
हो सर.
पुन्हा दुसरा एक ऍक्टिव्ह होते तो 27-28ला जोर धरतोय.
हो सर, नक्कीच. आणि आता जे शेतकऱ्यांना कोणत्या पाणी द्यावे लागणार, यांची खडकाळ जमीन आहे बाबा, म्हणजे की लगेच ते दम नाही धरू शकत, त्या शेतकऱ्यांनीच पाणी द्यावे.
हो, मला तसे प्रश्न आले होते शेतकऱ्यांचे की बाबा आमचा जो भाग आहे असा आहे की पाऊस तुम्ही म्हणताय 10-11 तारखेला येतोय, पण आता 10-11 तारखेनंतर 17 तारखेपर्यंत जर आणि मध्ये 6-7 दिवसाचा फरक आहे आणि येण्यामध्ये सुद्धा अजून 5-6 दिवसाचा फरक आहे. एकंदरीत 15 ते 14 दिवसाचा फरक बाकी राहिलेला आहे. मग आपण जर त्यांना आज सुकलेल्या मालांना जर आपण म्हणलं तुम्हाला पाऊस येणार आहे, पण येणार आहे तर तो कशा पद्धतीने येणार आहे किंवा किती, ज्या भागांना पाऊस सातत्यानं सोडतोय आपण त्यासाठी ते पाणी बंदचा काही सल्ला होता, पाणी चालू ठेवणं किंवा शेतकऱ्यांनी पाणी बंद करू नये असे जे काही सल्ले शेतकऱ्यांना विविध माध्यमातून दिले जात आहेत, त्यासाठी त्यांना ते समजून सांगितलेले की जे पश्चिम महाराष्ट्रातले धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्यातही काही 10-5 गाव असे आहेत की यांना तो पाऊस सातत्यानं सोडतोय. आता ह्यावेळी त्या भागांना तो पाऊस घेणार आहे, धुळ्याच्या सुद्धा, ज्या अहिल्यानगरच्या सुद्धा आणि बऱ्याचशा कडाशी साईड जे असेल, बीडचे वरचे भाग असतील, तर अशा भागांना एक विनंती आहे की जे काही तुमच्याकडे पाण्याचा जो काही स्रोत आहे त्या स्रोताचं जे काही तुम्ही नियोजन करताय पाणी देण्याच्या पद्धतीचं, तर ते नियोजन चालू ठेवा. कारण की 9-10ला जी ऍक्टिव्हिटी आहे ती दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये आहे आणि त्यानंतर 16-17च्या पिरियडपर्यंत जी काही ऍक्टिव्हिटीज आहेत पावसाच्या ह्या पश्चिमेकडील भागांना आहे. पण हे चित्र वाढत वाढत येणार आहे. हे चित्र एकदम सगळ्या भागांना 100% कव्हर करणार नाही 2 आणि 3 दिवसांमध्ये, त्यामुळे त्याला 7-8 दिवसाचा कालावधी लागू शकतो. आता एकंदरीत आपण जर पाहिले तर 5-6 दिवस पावसाळा आता बाकी राहिले, 4 ते 5 दिवस, तर त्यानंतर पुन्हा 5-6 दिवस जर यांच्या भागाला वेळ लागला तर खडकाळ जमीन जिथे अत्यंत सुकत आहे पीक अशा भागांना पाऊस येणार आहे म्हणून पाणी थांबवणं हे अंदाज देणं स्पष्ट चुकीचं ठरू शकतं. त्या संदर्भात मी त्यांना पहिलेही स्पष्ट बोललोय, आजही रीलच्या माध्यमातून बोललोय. आणि ह्या पावसाचं जे काही जोर आहे पहिल्यापेक्षाही खूप चांगला आहे. पहिल्यापेक्षा आता पश्चिम महाराष्ट्राला मागच्या वेळेस आपण जर पाहिलं तर प्रत्येक वेळेस पश्चिम महाराष्ट्राचे 2 महिने हे पाऊस कमीच राहतो, पण ह्या ऑगस्ट पासून त्यांच्या भागातली सुधारणा होत चालते. पण सुधारणा किती टक्के होणार आहे हे त्या 16-17च्या पावसावरती अवलंबून राहणार आहे.
तर त्याच्यामुळे काय करायचं ह्या शेतकऱ्यांनी की जे काही आहे ते चालू ठेवायचंय.
हो सर, नक्कीच खूप मोठा म्हणजे महत्त्वाचा मेसेज दिलेला आहे की खडकाळ जमीन असेल, अजून 4-5 दिवस पावसाला बाकी आहे आणि तोपर्यंत जर माल सुकायचा असेल तर आपण आपल्या पिकांना पाणी देऊन टाकावे.
हा. हम्म. हम्म हम्म. नक्कीच. आणि पुढे जो पाऊस येणार आहे 17-18ला, सॉरी 15-16ला जे काही पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे त्या पावसावरती साहजिकच यांना आधार तो मिळणारच आहे, पण तोपर्यंत पिकांना तडफडत ठेवणं हेच स्पष्ट माझ्या माध्यमातून चुकीचं वाटतंय.
हो सर.